आमदार देवेंद्र कोठे यांनी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची भेट घेऊन समांतर जलवाहिनीसह शहराच्या विकासाबाबत चर्चा केली.
शहरमध्ये विधानसभेचे आमदार झाल्यापासून आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रथमच सोलापूर महानगरपालिकेला भेट देत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनीही आमदार देवेंद्र कोठे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी आमदार कोठे यांनी शहर पाणी पुरवठ्यासाठी उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाच्या पूर्णत्वाबाबत सविस्तर चर्चा केली. दुहेरी जलवाहिनीचं काम लवकरात लवकर पूर्ण झालं तर शहराच्या पाण्याचा मोठा प्रश्न संपणार आहे, त्यामुळे हे काम त्वरित पूर्ण करावं अशा सूचना आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना दिल्या. स्मार्ट सिटीची कामं, शहरातील कचरा, पाणी व्यवस्थापन, विद्युत व्यवस्थापन, स्वच्छता आदी विषयांवर उपाययोजनांबाबत सविस्तर चर्चा केली. शहर विकासाबाबत महाराष्ट्र शासन पातळीवर येणाऱ्या तांत्रिक अडीअडचणी समजावून घेत मुंबई इथं जाऊन योग्य समन्वय साधत प्रश्नांची सोडवणूक करणार असल्याचं आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना आश्वस्त केलं. नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या तात्काळ सोडवल्या जातील असं आश्वासन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिलं. यावेळी भाजपचे माजी शहर अध्यक्ष विक्रम देशमुख, सोलापूर महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर आदी उपस्थित होते.